हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज येत आहे तुम्हाला खूप दिवसानंतर माझा व्हिडिओ. तर माझा व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. देता का तयार मला सोडून? ए दादा, चलो मग.
हो.
सकाळ झाली की आपल्या महिलांची धावपळ सुरू. कसं आहे, सकाळी दिवस निघाला की आपल्याला सारखी धावपळ असते की घर क्लीन करायचं, घर आवरायचं, स्वच्छता ठेवायची घराची, घरातल्यांची सर्वांची काळजी घ्यायची, सर्वांना वेळेवर नाश्ता देणे आणि सर्वांची टिफिन वगैरे बनवून देणे.
सकाळी सकाळी मित्रांनो, मैत्रिणींनो.
आता तर शाळा पण सुरू झालेली आहे मुलांची, तर कोणाला नाश्ता द्यायचा असतो तर कोणाचा स्वयंपाक करायचा असतो. खूप धावपळ असते आणि त्या धावपळीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची असते ती क्लिनिंग. कारण जोपर्यंत आपण आजूबाजूला आपल्या क्लिनिंग राहत नाही, स्वच्छता राहत नाही, तोपर्यंत आपल्याला कुठलेच कामं करणं स जमत नाही. तर मी आता पटकन मस्तपैकी सर्व घ किचन ओट्याची क्लिनिंग करून घेते. किचन ओटा छान स्वच्छ आणि क्लीन करून घेते, <clears throat> कारण खूप पसारा झालेला होता घरामध्ये, किचनमध्ये. कारण मी थोडे धावपळीचेच कामं करत होती, म्हणजे सगळं स्वयंपाक वगैरे आटोपणं आणि बाकी जे कामं असतात घरातली ती आवरणं आणि बाहेर जाणं. तर मग बऱ्याचशी समजा मला थोडंसं हे वाटत होतं गॅसच्या ओट्यावर, तर म्हटलं चला आज छानपैकी सर्वात आधी गॅसचा ओटा स्वच्छ करून घेऊ आणि मग करूया स्वयंपाकाला सुरुवात. तर त्यासाठी मग मी गॅसचा ओटा वगैरे सर्व स्वच्छ करून घेतला. गॅसच्या ओट्यावर जे माझ्या भरण्या वगैरे आहेत ठेवलेल्या, मला ज्या उपयोगाला येतात त्या मी भरण्या ठेवलेल्या आहेत, त्या स्वच्छ करून घेतल्या. छान स्वच्छ कॉटनच्या कापडाने पुसून घेतल्या आणि त्यानंतर मग इथे शेगडी वगैरे आहे ती पण छान घासून घेतली, छान वॉश केली. कसं आहे, शेगडी तशी तर मी रोजच क्लीन करते, पण माझी रात्री स्वच्छच करणं झालेली नाही आहे. तर मी रात्रीच स्वयंपाक वगैरे आटोपला की छान शेगडी, गॅसचा ओटा स्वच्छ करून ठेवत असते, पण काल रात्री माझं झालंच नाही स्वच्छ करणं. तर मग सर्वात आधी सकाळी मी आधी शेगडी स्वच्छ करायला घेतली आणि त्यानंतर म्हटलं स्वयंपाक करू. तर हे बघा, अशा प्रकारे छान क्लीन असा माझा गॅसचा ओटा झालेला आहे. तर अशा प्रकारे छान ऑर्गनाईज करून ठेवलं आणि आता मग मी स्वयंपाक वगैरे आटोपून घेते आणि स्वयंपाक झाल्यानंतरच मग बाकीच्या कामं करणार आहेत.
काय आणलं? भेंडी, वांगे, कोथिंबीर, फुलगोबी, पत्तागोबी, शिमला मिर्च, गाजर, अजून ते काय काय आहे ते
बन.
बन काय करताय? तर आता इथे दिशाने भाजीचं वगैरे आणलं होतं, बाजारात गेली ती, मार्केटमध्ये जाऊन तिने भाजीपाला घेऊन आली, कारण आज भाजीला काहीच नव्हतं आणि तिचा बेत होता की पावभाजी बनवायची म्हणून. ती खूप दिवसाची नांदा लावत होती सारखी, आई पावभाजी बनव म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, तू मार्केटला जा आणि भाजीचं घेऊन ये. तर तोपर्यंत मी आता तुम्हाला भेटत आहे संध्याकाळी पाच वाजता. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच. तर मग मी वरची झाडझूड वगैरे आवरली आणि त्यानंतर आता कपड्यांच्या घड्या करून घेते. छान कपडे मस्त घड्या करून व्यवस्थित ठेवून देते आणि मग बाकीचे जे कामं आहेत तर ते पण मी आवरून घेते आणि त्यानंतर मग मी जाणार आहे खाली मुलांशी गप्पा करायला थोड्याशा आणि त्यानंतर मग मला परत बाहेर जायचं आहे. तर तर आता इथे मी फ्रेश रेडी करते माझं, छानपैकी एनर्जी ड्रिंक वगैरे घेते. आणि कसं आहे, संध्याकाळी जशी आपल्याला प्रत्येकीला चहाची सवय असते ना, त्याप्रमाणे आम्हाला हे एनर्जी ड्रिंक घेण्याची सवय आहे. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम मी एनर्जी ड्रिंक घेते चहाऐवजी. तर इथे आता मस्तपैकी छान निवांत थोडीशी पाच ते दहा मिनटामध्ये मस्तपैकी आपलं एनर्जी ड्रिंक संपवते आणि मग बाकी थोडेसे जे कामं राहिलेले आहेत ते आटोपून घेते आणि त्यानंतर मग मला जायचं आहे खाली. तर खाली आल्या आल्या बघा दिशा झाडझूड करत आहे.
त्या पिशवीत काय आहे केदार? कोणाचा नेऊन नाही दिला? हं? काढलाच नाही त्यातला नसत्यात. किती घाव पडले सांगा आता, सांगा आता लाईव्ह सांगा.
त्याने मारते.
दाखव. हे पा केदारला पडलेले घाव. हा मी मारते म्हणून केदारला. दाखव केदार, दाखव.
उठी जरा इकडे.
बापरे, केदारची सावत्र आई आहे मी, केदारला मारतो.
ए रॉकी, रॉकी, उठी रॉकी.
माझी सख्खी आहे. तोडशील का त्याची टांग?
तुला मध्ये नको जाऊ.
धुंडला म्हणून आला बिचारा खाली.
तुझ्या अंगावर चांगल्या चांगल्या.
दिशा उठ, दिशा उठ, ए रॉकी उठ, चल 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 त्या घरी उठ.
अरे अरे जब्बर, अरे अरे आज कोणी नाही ऐकत आहे का?
उठ, काडी आण, काडी आण, काडी आण किती काडी आण बरं, काडी आण.
कोणी नाही ऐकत. त्याला लागतं.
मग काय केलं आहे ना?
आता डबल ये, डबल ये फक्त तू डबल ये, मग सांगतो तुले.
आयुष्मान.
तर मी आता इथे मुलांसोबत थोडा वेळ घालवला, छानपैकी गप्पा केल्या मुलांशी आणि मग मी बाहेर निघून गेली. तर त्यानंतर हे बघा इथे काय सुरू आहे. तर इथं दिशा गौरी छानपैकी पावभाजीची तयारी करून राहिलेल्या आहेत. सर्व व्हेजिटेबल ज्या आणलेल्या होत्या दिशाने दुपारी, तर त्या ती आता कट करून घेते आणि छानपैकी बॉईल करून ठेवणार आहे. तोपर्यंत मी माझं बाहेरचं काम आटोपून घरी येते आणि त्यानंतर बघूया आता आपण पावभाजी कशी बनवायची ते. तर हे बघा इथे आपल्या पावभाजीची तयारी सुरू झालेली आहे. दिशाने छानपैकी भाजी भाज्या वगैरे कट करून बॉईल करून ठेवलेल्या आहे इथे पावभाजीच्या. आणि मी आल्या आल्या इथे कांदा वगैरे कट केला. हा बघा हा आहे कांदा आणि लसूण पण सोलून घेतला. आता लसूण आपण कट करू. इथे कढईवर ठे इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर आता गॅस चालू केला आणि कढई तापल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण तेल. तर आपली कढई तापलेली आहे, कढईमध्ये टाकून घेणार आहोत आता तेल. हे बघा कढईमध्ये घातलं मी तेल मस्तपैकी. आता इथे मी माझ्याकडे मॅशर नसल्यामुळे मी रईने आपल्या वरणघोटाची जी रई आहे त्यांना आपल्या मस्त सर्व भाज्या मॅश करून घेते. आणि सर्व भाज्या मॅश झाल्या म्हणजे आपल्याला यामध्ये टाकायला बरं होते फोडणीमध्ये. अशा प्रकारे मॅश करून घेतल्या. तर आपला कांदा ब्राऊन होत आलेला आहे इथे, मस्तपैकी ब्राऊन झाला. आता कांदा यामध्ये टाकून घेणार आहे मी लसूणची पेस्ट. हे पहा इथे लसूणची पेस्ट टाकून घेतली. तर हे बघा, तर त्यासाठी तर हे बघा इथे सर्वात आधी मी पावभाजी मसाला टाकून घेते तेलामध्ये. त्यानंतर लाल तिखट,
थोडीशी हळद पावडर आणि त्यानंतर टाकणार आहे आपण धने पावडर आणि चवीनुसार मीठ. तर सगळे आता इथे मसाले टाकून झाले आहे. सर्व आता आपण मस्त तेलामध्ये एकत्र करून घेऊ आणि छान तेलापैकी पर तेलामध्ये मस्तपैकी परतून घेणार आहोत. आणि परतून झाल्यानंतर थोडा वेळ हे असेच मस्त तेलात होऊ द्यायचे मसाले. आणि आता ज्या आपण भाज्या शिजवून घेतलेल्या आहे तर त्या आता आपण तर ह्या इथे शिजवलेल्या भाज्या आहेत, तर हे आता आपण यामध्ये टाकून घेऊ. मसाले आपण एकत्र करून घेणार आहोत, भाजींमध्ये पूर्ण एकजीव करून घेऊ. आणि याच्यामध्ये जर आपण कसुरी मेथी वगैरे टाकली ना खूप छान टेस्ट येते. पण आता माझ्याकडे कसुरी मेथी नसल्यामुळे मी जे आहे तेवढे जेवढे इन्ग्रेडियंट्स आता घरी आहे तेच टाकून घेतले आहे. आणि सर्व भाज्यामध्ये आता या भाज्यांमध्ये मी घेतलेले आहे बटाटे, बीट, गाजर, शिमला मिर्च आणि फ्लावर. तर ह्या सर्व भाज्या यामध्ये टाकून घेतल्या पावभाजीसाठी आपल्याला जितक्या लागतात तितक्या. आणि आता मस्तपैकी आपण हे शिजत भाजी छान शिजवून घेणार आहोत पावभाजीची भाजी. आणि मॅश करून घेते मी पूर्ण ही. आता बघू किती मॅश होते ते. तर सर्व भाज्या मॅश व्हायला खूप सोप्या जातात, फक्त बीटच मॅश नाही होत लवकर. बीट मॅश करायला खूप भारी जाते. भाजी मस्तपैकी छान शिजत आलेली आहे. इथे पावभाजी रेडी होते तोपर्यंत आता मी पाव पण काढून घेते. तर पावामध्ये दोन प्रकार आणलेले आहे, एक हे पावभाजीचे पाव आणि ब्राऊन ब्रेड, दोन प्रकारचे पाव आहे इथे. छानपैकी आता तावा वगैरे ठेवून घेते इथे वर आणि बटर घेऊन आपण पाव गरम करून घेणार आहोत. यामध्ये थोडी बारीक चिरून कोथिंबीर वगैरे घालते आणि वरून पण थोडा पावभाजी मसाला घालून घेणार आहे.
झालं? हा?
आ?
झाली ना?
हो.
हं, चला. देऊ.
मोठे माईला बोलवू का? हो.
गरम गरम भाजी.
अय तो गाइस, ये है हमारी पाव भाजी.
तर इथं रेडी झालेली आहे आपली पावभाजी. तर मी आता सर्वांना गरम गरम पाव आणि ब्राऊन ब्रेड गरम करून देते आणि सर्वां सर्वजण आता मस्तपैकी छान आपले पावभाजीची टेस्ट बघणार आहेत. सर्वजण एकत्र जेवायला बसणार आहोत आम्ही आणि आजचे आमचे डिनरमध्ये आहे पावभाजी. तर या सगळ्यांनी पावभाजी जेवायला मस्तपैकी बटर टाकून आता सर्वांसाठी पावभाजी गरम करून घेत आहे. मी सर्वांना पावभाजी देते आणि मी पण स्वतः गरमागरम अशी पावभाजी आता टेस्ट करणार आहे आणि कशी झालेली आहे ते सर्वांना विचारते. तर मस्तपैकी आता आम्ही आमच्या फॅमिलीसोबत बसून आजचं डिनर एन्जॉय करत आहे. तसं तर आम्ही रोजच सर्व सोबतच जेवण करतो मस्तपैकी एकत्र आणि सकाळी पण जसं दुपारचं जेवण असते ते पण सर्व आम्ही एकत्रच एन्जॉय करत असतो आणि शक्य झालं तर आणि संध्याकाळचं डिनर तर सोबतच असते आमचं. तर आमची सर्व फॅमिली अशी एकत्र मस्त मजा करत असते. तर हे बघा, इथे आता पावभाजी चालू आहे. सर्वजण पावभाजी खात आहे. मी तयार केलेली पावभाजी गरमागरम आणि दिशा कांदे कट करून देत आहे सर्वांना.
काम ही क्या है मेरे को.
आणि जेवणानंतर सर्वजण आम्ही एकत्र बसलो, छान गप्पा वगैरे केल्या आणि मिस्टर घेत होते मुलांचा अभ्यास, कारण आता उद्यापासून होणार आहे मुलांची शाळा सुरू. तर मस्तपैकी सर्वजण आम्ही गप्पा करत होतो मुलांशी पण आणि त्यांचा अभ्यासही घेत होतो. असा मग जेवणानंतरचा आमचा टाईम असतो आणि सर्वांनी मस्तपैकी छान आज डिनर एन्जॉय केलेला आहे.
तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते आणि परत भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये.
तर
तोपर्यंत बाय, गुड नाईट.